Kolhapur आतील डॉक्टर बापूजी साळुंखे Institute of Engineering and Technology या संस्थेच्या वतीनं Kolhapur आत आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं होतं. Blockchain and distributed system security या विषयावर आयोजित तीन दिवसांच्या या परिषदेत एक हजारपेक्षा अधिक शोधप्रबंध आले होते. त्यातील निवडक शोधप्रबंधांना पारितोषिकं देण्यात आली. तर रविवारी सकाळी खुलं चर्चासत्र झालं. त्यामध्ये ब्लॉकचेन सिस्टीमची गरज, महत्त्व आणि सुरक्षा याबद्दल उहापोह झाला. संगणकाच्या आणि इंटरनेटच्या वापरातून कोणताही डेटा अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह ठेवण्यासाठी ब्लॉकचेन प्रणालीचा वापर वाढवणं गरजेचं आहे.
Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology या संस्थेच्या वतीनं Kolhapur मध्ये तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद झाली. Blockchain and distributed system security या विषयावर झालेल्या परिषदेत देशातील अनेक तज्ज्ञ मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य अभयकुमार साळुंखे आणि सौभाग्यवती शुभांगी गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या परिषदेत एक हजारपेक्षा अधिक शोधनिबंधक आले होते. प्राचार्य डॉक्टर सुहास सपाटे यांच्या पुढाकारातून झालेल्या या परिषदेला राज्यातील विविध महाविद्यालयांचे विद्यार्थी, संशोधक आणि प्राध्यापक उपस्थित होते. या परिषदेमुळे पहिल्यांदाच Kolhapur मध्ये ब्लॉकचेन संकल्पना, त्याची गरज, महत्त्व या विषयावर उहापोह झाला. तर रविवारी सकाळी या परिषदेमध्ये खुलं चर्चासत्र झालं. त्याला डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे कुलगुरू doctor Rajesh Ingale, I E E Pune विभागाचे चेअरमन डॉक्टर अमर बुचडे, ऑस्ट्रेलियातील पर्थ विद्यापीठातील संशोधक डॉक्टर विद्यासागर पोद्दार, इलिऑट सिस्टीमचे डॉक्टर गिरीश खिलारी आणि B न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी यांची उपस्थिती होती. आरोग्य, भूमी अभिलेख, सैन्यदल, डिजिटल बँकिंग, ऑनलाईन आर्थिक व्यवहार, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया अशा सर्वच क्षेत्रात ब्लॉकचेन सिस्टीमचा वापर अनिवार्य बनलाय, कारण त्यातून कागदपत्रांमध्ये किंवा माहितीमध्ये कोणताही फेरफार करता येत नाही. अत्यंत सुरक्षित, पारदर्शी आणि विश्वासार्ह व्यवहारासाठी ब्लॉकचेन प्रणाली गरजेची आहे, असा या चर्चासत्रातून सूर उमटला. डॉक्टर पोद्दार, डॉक्टर राजेश इंगळे यांनी विविध क्षेत्रातील ब्लॉकचेन मॅनेजमेंट भविष्यात अधिक व्यापक रूप घेणार असल्याचं सांगितलं. दरम्यान या परिषदेत आलेल्या शोधनिबंधांपैकी सर्वोत्कृष्ट प्रबंध अभ्यासकांना गौरवण्यात आलं. तर संस्थेच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र दर्शन हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यावेळी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे, गौरव गावडे, प्राचार्य वीरेन भिरडी, डॉक्टर विनीत कोटक यांच्यासह विद्यार्थी आणि प्राध्यापक उपस्थित होते.